जुन्या स्टेशन चौकातील लोकधारा युवा मंच व महाराष्ट्र नाभिक महामंडळ यांच्या वतीने शिवा काशीद यांना अभिवादन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक मंचचे अध्यक्ष प्रशांत साळुंखे यांनी केले. वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे प्रदेश सचिव विकास सूर्यवंशी, मारुती नवलाई यांनी मनोगत व्यक्त केले. झेंडे यांनी मोरे यांचा तर साळुंखे यांनी विकास सूर्यवंशी यांचा गुच्छ देऊन सत्कार केलाय. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उत्तम कांबळे, डॉक्टर हेमंत काळे, शंकरराव तसेच मोहन काळे, मोहन सपकाळ, मौजे डिग्रज, जनार्दन झेंडे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब साळुंखे, सिकंदर जमादार, ॲडव्होकेट यशवंतराव काळे, अभिजित सुतार यांसह इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती.
आहे आणि या स्टेशन चौकामध्ये नाभिक समाजाची जयंती साजरी करायचा उपक्रम फार वर्षापूर्वी त्यांनी चालू केला. या वृत्तपत्राचा जो स्टॉल आहे त्यालाही जवळ मला वाटते 50 वर्ष झाली असतील आता आणि बऱ्याच वर्षापासून तो स्टॉल आहे. त्या स्टॉलच्या माध्यमातून नाभिक समाज जयंती असू दे किंवा पत्रकार दिन असू दे, याशिवाय इतरही काही उपक्रम या चौकामध्ये केले जातात. या प्रशांतच्या वडिलांचं म्हणजे आमचे जे ज्येष्ठ विक्रेते गजानन साळुंखे यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्या मुलांना हा उपक्रम चालू ठेवला आणि वृत्तपत्र विक्रीच्या व्यवसायातून वेळ काढून हे उपक्रम परत एकदा चालू म्हणजे कंटिन्यू ठेवला, याबद्दल विशेषतः मी प्रशांतचा आभार मानतो. त्याचबरोबर या सर्व कार्यक्रमात प्रशांतला ज्यांनी मदत केली किंवा जे उपस्थित राहिले, किशोर असतील, उत्तम आबा असतील, बाकी सगळी मंडळी, डॉक्टर काळे असतील, यांच्याबरोबरच कडणेदादा या नेहमी कार्यक्रमाला असतात, जे आपले निवेदक आहेत प्रसिद्ध. आज फक्त ते कार्यक्रमानिमित्त नाही आहेत, या ठिकाणी त्यांच्या कामानिमित्त बाहेर आहेत. परंतु एक आनंद असा आहे की बऱ्याच दिवसापासून जी वडिलांची परंपरा होती किंवा कार्यक्रम सांस्कृतिक करण्याचं ती प्रशांतने चालू ठेवली, त्याबद्दल त्याचा आभार. आणि आपल्या सांगली शहराचे जे प्रमुख पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही आभार. आणि या ठिकाणी कार्यक्रमासाठी सर्वांना बोलवल्याबद्दल मी पुन्हा एकदा प्रशांतचा आभार मानतो.
वीर शिवा काशीद पुण्यतिथी आहे. माझे वडील, मी, आम्ही प्रतिवर्षी हा कार्यक्रम करतोय. मग ह्या कार्यक्रमाला आज मी तुम्हाला खास निमंत्रित केलं आहे, कारण शहर पोलीस स्टेशनच्या आत तो कार्यक्रम व्हावा लागला आहे आणि इथं वेळात वेळ काढून आपण सगळेजण आलात, त्याचा मला विशेष आनंद आहे. आज कन्यादादा नाही आहेत, त्यामुळे त्यांचं काम मी करावं लागलं आहे. त्यांचे वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे प्रदेश सचिव आहेत विकास सोनीचे, त्यांची ओळख काय तुम्हाला करून द्यायला नाही. हे शिवा काशीद फाउंडेशन मिरज, ज्यांनी आता तुमचा सत्कार केला, ते मिरजेतून आले. हे उत्तम कांबळे माजी नगरसेवक आहेत आणि हे डॉक्टर हेमंत काळे संमोहन तज्ज्ञ, ते शंकरराव काळे आमचे नाभिक समाजाचे सल्लागार आहेत, ते मोहन सपकाळ डिग्रजवरून आले. हे नवलाई मारुती नवलाई यांची ओळख आहे. आणि हे आमचे बाळासाहेब साळुंखे यांना प्रदेश उपाध्यक्ष आहेत. ते विचार.